नंदुरबार येथे गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक मंगळवारी नगरपालिकेच्या अटल बिहारी वाजपेयी सभागृहात घेण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी येणाऱ्या सण उत्सवांमध्ये काटेकोर पालन करण्याचं आवाहन शांतता कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना तसेच इतर धर्मियांना केलं आहे. गणेश उत्सवामध्ये नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही एस पी श्रवण दत्त यांनी दिला आहे. या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये अनेकांनी मत व्यक्त केलं. या बैठकीला नंदुरबार उपयोगी पोलीस अधिकारी संजय महाजन, नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल, वीज वितरणचे अतिरिक्त उपअभियंता सावंत आदी मान्यवर व शांतता कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे मंडळचे पदाधिकारी आहेत त्यांना वेगळा बोलवावा व शांतता समितीचे जे सदस्य आहेत त्यांना वेगळा बोलवावा. आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी सांगतो की उद्या पण आपली एक शांतता समिती मीटिंग आहे, ती जिल्हास्तरीय आहे. मला असं वाटतं की पोलीस स्टेशनच्या स्तरावरची जे काही मीटिंग आहे ते घेतले तर आपण आपला आपल्यापैकी बरेचसे लोकांना त्यांचे जे काही मुद्दे आहेत ते मांडण्याची संधी मिळेल. कारण जिल्हास्तरीय मीटिंगमध्ये तेवढी म्हणजे आपण सर्वांना अकॉमोडेट करू शकणार नाही. या उद्देशाने आज पण मीटिंग ठेवली, उद्या पण मीटिंग आहे, परवा पण आपण भेटत आहे. काही लोकांना त्याचं निमंत्रण येईल, त्याचा एक वेगळा उद्देश आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आजची जे काही माझ्या जे काही माझी जे काही दोन शब्द आहे ते सुरू करतोय. सर्वात प्रथम आपण हा जो पीस कमिटी मीटिंगचा जे आपला उद्देश आहे ते हेच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये श्री गणेश उत्सव दोन हजार चोवीस नंदुरबार शहरामध्ये कुठल्याही प्रकारची गालबोट न लागता शांततेने आणि खूप उत्साहाने साजरा व्हावा आणि यामध्ये मंडळाचे जे पदाधिकारी आहे, सामान्य नागरिक आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नको. मग यासाठी पोलीस प्रशासन, मंडळाचे सर्व पदाधिकारी, शांतता समितीचे जे सर्व सन्माननीय सदस्य आहे ते सर्वांचा आपापला रोल आहे. त्याचबरोबर नगरपालिका असो, एम एस सी बी असो, पी डब्ल्यू डी असो, इतर जे काही विभाग आहे त्या सर्वांच्याही यामध्ये आणि हे सर्व एक पार्टनरशिपवरूनच चालू शकतात. मग एकमेकांना थोडासा एकमेकांची जबाबदारी आठवण करून देण्यासाठी ही मीटिंग आहे. मला माहिती आहे काही लोकांना वाटते की मीटिंगच्यामुळे काही होत नाही, फक्त दोन तीन दिवसापूर्वी मीटिंग घेतात, परंतु उद्देश हा असतो की आम्ही मागचे सणोत्सवावेळी पण तेवढेच सज्ज होते आणि आत्ताही तेवढंच सज्ज आहोत शांतता ठेवण्यासाठी. मात्र काही अशी गोष्टी असेल जे आमच्या हातात नसेल तर त्यासाठी जे काही इतर विभागाकडून जे काही ॲक्शनची अपेक्षा आहे त्यासाठी बाकी विभागांना पण इथे बोलवण्यात येते. आमच्या विभागाकडून सर्वांना आश्वासन देतो की कुठल्याही प्रकारचा आपल्याला अननेसेसरी त्रास होणार नाही. माझी एवढी अपेक्षा होती की सर्वांनी आपापले जे काही मुद्दे आहेत ते पोलीस प्रशासनच्या अनुषंगाने सुद्धा त्यांनी आपले जे काही सजेशन्स आहेत ते द्यावा, परंतु एक वन वे हो गया अनफॉर्चुनेटली यहाँ पे और सब कुछ डिस्कशन रोड और इलेक्ट्रिसिटी वायर इस पे ही चला. तर जे आपल्याला प्रत्येक वर्षी आपण गणेश उत्सवाच्या अनुषंगाने सूचना असतो, त्यामध्ये काही सूचना ज्याचा आपल्या सर्वांना पालन करणे अपेक्षित आहे, त्यासाठी थोड्याच वेळाने थोडे थोडी वेळ घेतो आणि त्याबद्दल सांगतो. टायमिंगच्या जे मिरवणूकची जे टायमिंग आहे त्या शासनाने जे काही दिलेली नियम आणि गाईडलाईन्स आहे त्यामध्ये आपण त्या प्रोसेशन्स आपली जे काही मिरवणूक आहे ती वेळ त्याच्यामध्ये वेळीचं पालन करा. आणि हा वेळीचं पालन तेव्हाही शक्य आहे जेव्हा जसं माली साहेबांनी सांगितलं की शहरामध्ये वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे मंडल <clears throat> प्रोसेशनसाठी निघतात. मग काही मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत थोडंसं त्यांची जे काही जबाबदारी आहे तिथून मागे होतात आणि अनफेअर पद्धतीने ते जास्त वेळ प्रत्येक चौकामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे मागे जे काही मिरवणूकचे मंडळ आहे त्यांना त्रास होतो, त्यांना वाटते की त्यांना तेवढी वेळ भेटली नाही जेवढी वेळ त्यांचे पूर्ण प्रोसेशनसाठी भेटली पाहिजे. मग त्यासाठी सर्व पदाधिकारी यांना सूचना राहील की अनावश्यकरित्या आणि अनरिझनेबली कोणी कुठल्याही चौकामध्ये वेळपेक्षा जास्त थांबणार नाही, जेणेकरून बाकी मिरवणूकला त्रास होईल आणि तसं जर आढळून आला त्यांच्या विरुद्ध कारवाई हंड्रेड पर्सेंट होणार. सर्वांना माहिती आहे की सणोत्सवाच्या दरम्यान आम्ही फक्त आपल्याकडून कॉपरेशन आणि आमचं जे काही पूर्ण सह सहकार्य आहे ते देण्याचा प्रयत्न करतो, परंतु कृपया करून आम्हाला टेकन फॉर ग्रांटेड घेऊ नये आणि अननेसेसरीली त्या दिवशी कुठल्याही प्रकारचा एक तणावाचं वातावरण किंवा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. जसं माली साहेबांनी सांगितले की गुलालचा जे वापर आहे, आक्षेपार्ह गाणे बजवणे, आक्षेपार्ह स्लोगन्स बजवणे आणि विनाकारण काही ठराविक ठिकाणी तसे स्लोगन्स जास्त प्रमाणात म्हणजे देणे, म्हणजे त्या स्लोगनची स्पिरिट जे असते त्याची जे काही उद्देश असतो तो कुठे वेगळा राहून जातो आणि त्याच्यामध्ये काही ना काही एक मिसचीफ आणि बदमाशी ती दिसते. तर तसं कुठल्याही पद्धतीचा होता कामा नये. त्यासाठी सर्व जे आयोजक आहे, पदाधिकारी आहे, त्यांची जबाबदारी आहे. कोणते मंडळाकडून, कोणते मंडळामध्ये सामील असलेले मुलांकडून किंवा कार्यकर्त्यांकडून तशी गोष्टी झाली याच्यावर नक्की आमचा आमची वॉच राहील आणि अननेसेसरीली कुठल्याही मंडळाचे काही लोकांनी अशा पद्धतीचा मिसचीफ क्रिएट करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर सुद्धा त्याच पद्धतीने कारवाई होईल. एक मिरवणूक काढणे खूप जबाबदारीची गोष्टी आहे. त्याच्यामध्ये जेवढी प्लॅनिंग जातो, जेवढी मेहनत जातो, त्याचबरोबर खूप जबाबदारी पण राहतो. तर आपले मंडळाचे मिरवणूकमध्ये कोण सहभागी होतोय, कोण न होतोय किंवा कशा पद्धतीचा माणूस आहे आणि सहभागी झाल्यानंतर तो कशा पद्धतीची वागणूक ठेवतोय याच्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. आयोजकाची जे टीम असते ते ती ठराविक असते, पाच लोक, सहा लोक, नऊ लोक तशा पद्धतीचे असते. म्हणून त्यांची एक स्ट्रॉंग व्हॉलेंटियर टीम असली पाहिजे. त्यांचे मंडळाचे जे जबाबदार, रिझनेबल, चांगले कार्यकर्ते जे काही त्यांच्या मंडळाबद्दल काळजी घेतात, त्यांची एक चांगली त्यांची एक प्रतिमा आणि भूमिका आहे, असे लोकांना व्हॉलेंटियर्स नेमा, त्यांचे नाव आम्हाला द्या, जेणेकरून आमच्या आणि त्यांच्या मिरवणूकच्या वेळी समन्वय राहील. पोलिसांचं काम मिरवणूकच्या वेळी फक्त मिरवणूकमध्ये काही अनुचित घटना होऊ नये आणि योग्य बंदोबस्त ठेवणे त्याचसाठी आहे. जर मिरवणूकच्या वेळी मिरवणूकमध्ये कोणी आपल्या मंडळाच्या व्यक्तीने काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केला, सर्वात पहिली जबाबदारी ते आयोजक आणि व्हॉलेंटियरची आहे, त्या माणसाला तिथून ती गोष्टी ना करणे देण्यासाठी आणि तिथून त्याला प्रेमाने काढण्यासाठी. आणि आपल्यावर आपल्याकडून ती शक्य होत नसेल मग जे काही ड्युटीवर असलेला अंमलदार आहे, अधिकारी आहे, त्यांना आवर्जून आपण कळवा. बट ही जबाबदारी आपल्याला घेतली पाहिजे. परमिशन लेना, आयोजन करना और मोठे प्रमाण में साजरा करना ये सब ठीक है, लेकिन उसके साथ साथ मिरवणूक में कोई भी बदमाशी ना करे, त्याची जबाबदारी आयोजकांची आणि त्याची व्हॉलेंटियर टीम्सची हंड्रेड पर्सेंट आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही ठाम आहे. तर कुठल्याही प्रकारची जर अशी मिसचीफ कोणी केले तर आयोजकाला आम्ही नक्की मॉरली, लीगली रेस्पॉन्सिबल धरणार आहे. तर तेवढी काळजी आपल्याला घेतली पाहिजे. आमच्या आणि बाकी विभागांचा काल संयुक्त रूटमध्ये आम्ही फिरलो, ते पूर्ण रूट बघितले. रूटमध्ये बरेचसे लोकांचे अंडर कन्स्ट्रक्शन घर आहे. आपल्या मार्फतीने मी त्यांना रिक्वेस्ट करतोय की जे काही मटेरियल रस्त्यावर पडलेलं आहे कृपया करून ते काढून घ्यावा आणि त्यासाठी आम्ही नगरपालिकाला पण बोललेलो आहे की सर्वांना तसे लोकांना नोटीस देऊन ती मटेरियल काढावा, जेणेकरून जे मिरवणूकचा मार्ग आहे खूप म्हणजे स्पेशियस राहील.
या व्यतिरिक्त सोशल मीडियावर जसं आपण सर्वांनी सांगितले, आमची बारकाईने नजर आहे. आपल्याला पण जर असं वाटलं की कोणी सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह वक्तव्य करताय किंवा आक्षेपार्ह आर्ग्युमेंटमध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहे, लोकल व्हॉट्सॲप ग्रुप्स पण भरपूर आहे, तर माझी विनंती राहील, माझा नंबर आपल्या सर्वांकडे आहे, आमचे सोशल मीडियाचे जे काही अधिकारी आहे त्यांचे नंबरसुद्धा आपल्याकडे आहे, माझे एस डी पी ओ, माझे L C B P I यांचे नंबर आपल्याकडे आहे. काही असं आपल्याला वाटते की हा आर्ग्युमेंटमुळे वातावरण खराब होतोय किंवा हा कमेंट आक्षेपार्ह आहे, तर आपण सुद्धा आम्हाला कळवा. आणि सुरुवातीला पाटील साहेबांनी सांगितले की नाही, पाटील साहेबांनी नाही, एक वक्त्याने सांगितले की ते कमिटीचे मेंबर्स कोण आहे ते आम्हाला कळत नाही. तर मी दोन आठवडे झाले ती कमिटीची जे काही यादी आहे ती अद्ययावत करण्याबाबत सांगितलेली आहे. ती यादी भरपूर रेडी पण आहे. ती यादी आम्ही तुम्हाला फ्लॅश करतो. त्यामध्ये मा जुने कोण होते आणि नवीन कोणाला घेतले किंवा जुने जे होते त्यांना काहीतरी कारणावरून त्यांना काढलं किंवा कसे, हे आपल्याला कळेल. तर ती जी अद्ययावत यादी आहे ती आपल्यापर्यंत आज संध्याकाळीपर्यंत मी शेअर कर म्हणजे आपको वो पहुंच जाएगा. काही ठराविक लोक आहेत दोन्ही समाजामध्ये जे तेढ निर्माण करतात, अशा प्रकारचं वक्तव्य काही लोकांनी केला, तर मला कृपया करून जे जे सुसज्ज आणि जे सन्माननीय आपले पीस कमिटीचे सदस्य आहेत त्यांची माझी रिक्वेस्ट आहे त्यांना की असे लोकांचे नाव जर आपण मला दिले तर त्यांच्या विरुद्ध जे काही उपयोजना करता येईल ते आम्ही करेल. आमच्याकडे जे नाव आहे ते तर आहे, त्या व्यतिरिक्त आपल्याला काही लोकांना जर आपल्याला वाटते की हे असे म्हणजे थोडेसे कॉन्ट्रोवर्शियल आहे किंवा त्यांना काहीतरी मिसचीफ करण्याचा असा त्यांचे हेतू असते, तर असे लोकांचे नाव आपण रिपोर्ट करा. मी पुन्हा एकदा सांगेल की प्रत्येक आयोजकांनी, काही आयोजक इथे नाही आहे, जे आयोजक आलेले आहे आणि आयोजकांची आपण अगर जर गरज पडेल तर एक वेगळी बैठक पण घेणार आहोत. त्या आपल्याला जे उपस्थित आहेत त्यांना सूचना देतोय, तुम्ही त्यांच्यापर्यंत ती गोष्टी पोहोचून द्या. ते व्हॉलेंटियर्सची जी यादी आहे कृपया करून आज संध्याकाळपर्यंत आम्हाला द्या, त्या लोकांचे नाव आणि नंबर, जेणेकरून आम्ही त्यांच्यासोबत एक चर्चा करू, त्यांना ब्रीफ करू की आमची काय अपेक्षा आहे आणि ते कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपले मंडळाची मिरवणूकमध्ये काही गडबड झाली तर आपले मंडळासाठी तो गालबोट आहे.
ऑफेंस रजिस्टर होगा, लीगल एक्शन लिया जाएगा. उसके अलावा अगली बार आप किस चेहरे के साथ जाएंगे कि इस बार हम साजरा करेंगे. तो जे काही मंडळाचे पदाधिकारी आहे, प्रतिनिधी आहे, त्यांना रिक्वेस्ट आहे, मायक्रो प्लॅनिंगची आवश्यकता आहे. जसं काही लोकांनी सांगितले की गडबड करणारे काही लोक असतात आणि ते गडबड करू शकतात, तर मी सर्वांना आश्वासन देतो की आम्ही पूर्णपणे तयार आहे. मजाल है कोई करके दिखाए, फिर हम बताएंगे. सेन्सिटिव्ह पॉइंट्सबद्दल जसं काही वक्त्यांनी सांगितले, आमचा बंदोबस्त राहील. कुठेतरी जर आपल्याला वाटते की रात्रीच्या वेळी किंवा दिवसावेळी काही पॉईंटकडे बंदोबस्तची कमी आहे, तर प्लीज मला मेसेज करा, जेणेकरून तिथे उपाययोजना करता येते. सर्व मंडलचे अधिकारी आणि शांतता समितीचे सदस्य, कारण आपण सुद्धा जाऊन तिथे सर्व मंडळाला अर्चनासाठी, पूजासाठी भेट देणार आहे. कभी ना कभी आप किसी भी पूजा अर्चना में जाएंगे तो वहाँ पे जो नियोजन है उसके बारे में अगर कुछ भी आपको फीडबैक लगता है तो आप प्लीज़ दीजिए. महिला सिक्युरिटी, मुलींची सिक्युरिटी, त्याचबरोबर जिके जे काही भाविक येतात दर्शनासाठी त्यांची सिक्युरिटीबद्दल काळजी घेणे हे मंडल म्हणून आपला सर्वात प्रथम मोठं कर्तव्य आहे आणि ते आपली ड्युटी आहे. तर त्या अनुषंगाने आपली तयारी ठेवावा. इल्लीगल इलेक्ट्रिसिटी कनेक्शन, वायरिंगमध्ये चुकीच्या पद्धतीची वायरिंग करणे, जेणेकरून तिथे काही शॉर्ट सर्किट होऊ शकतो किंवा एखादा फायर ॲक्सिडेंट होऊ शकतो, अशा पद्धतीची गोष्टी करू नका. आमचे सर्व अधिकारी वेगवेगळे मंडळाला भेट देणार आहे आणि आम्हाला असं आढळून आला की आपली जे काही प्रिपरेशन आहे, जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन असो, जे स्ट्रक्चरच्या कन्स्ट्रक्शन असो, तर आम्ही तुम्हाला नक्की त्याबद्दल अवगत करणार आहे. तर कृपया करून तुम्ही स्वतः लक्ष घालून अशा कुठलाही म्हणजे अपघात किंवा अनुचित अप्रिय घटना होऊ नये यासाठी जे काही आपली तयारी असते, इलेक्ट्रिसिटी, स्ट्रक्चर, एक्झिट, तिथे फायरसाठी जे काही आपण उपाययोजना राबवतो त्या सर्व गोष्टीवर आपण लक्ष ठेवा. हां, एक महत्त्वाची गोष्टी मागच्या वर्षी मला, मागच्या वर्षी नाही तत्पूर्वी पण काही जागी जिथे मी काम केलं तिथे आढळून आली. बरेचसे मंडळ असे असतात की ते दिवसामध्ये आणि पूजाच्या वेळी खूप म्हणजे मोठ्या पद्धतीने साजरा करतात, परंतु रात्रीच्या वेळी तिथे देवाची प्रतिमा असते, ती त्याची सिक्युरिटीसाठी किंवा तिथे जे काही देखरेखसाठी खूप कमी लोक असतात किंवा जे लोक असतात ते झोपलेले असतात. कोई मोकाट जानवरमुळे तिथे काहीतरी अप्रिय घटना होणे किंवा एखादा फायर ॲक्सिडेंट होणे, तसे पूर्ण चान्सेस असतात. आणि आता पावसाचा काळ आहे, बारिश के वजह से कुछ शॉर्ट सर्किट हो जाना या और कुछ अप्रिय घटना हो जाना, इसके इस तरीके से कुछ ना हो, इसलिए सर्व मंडळांकडून अपेक्षा ही आहे की रात्री आपले व्हॉलेंटियर्स जे आहे ते मंडळाचे संरक्षणसाठी नक्की राहील. आमचे नाईट पेट्रोलिंगचे लोक मंडळामध्ये भेट देणार आहे. कुठेही जर मंडळाचे जे काही स्वतःची सिक्युरिटी आहे किंवा स्वतःचे व्हॉलेंटियर्स आहे ते आढळून नाही आल्यास तशी गांभीर्याने नोंद करण्यात येईल आणि त्यांना पुढच्या वर्षी परमिशनमध्ये अडचण येईल. ही बाब सर्वांनी लक्षात घ्यावी. दोन सण आपले एक एकाच कालावधीमध्ये येत आहे, त्या अनुषंगाने जे पीस कमिटी मेंबर्स आहे त्यांची थोडीशी अधिक कॉपरेशन आणि अधिक फीडबॅकची त्यांची आवश्यकता आहे आम्हाला. कृपया करून दोन्ही समाजाची जे काही सण आहे त्यामध्ये कुठलाही प्रकारचा म्हणजे बाधा निर्माण होऊ नये अशा वातावरण आपण आतापासूनच निर्माण करू आणि आपले दोन्ही सण चांगल्या रीतीने, शांततेने आणि पूर्ण उल्हासाने साजरा होईल अशा मला अपेक्षा आहे आणि आपल्याकडून खूप जबाबदारी आणि फीडबॅकची अपेक्षा आहे. काही जर आपल्याला वाटते की साहेब हे गलत होत आहे किंवा हे असं नाही झालं पाहिजे, तर प्लीज आपण सांगत चला. एवढंच बोलतो. आपण सर्व लोक इथे आले आणि.
हिरालाल मराठे, नंदुरबार.